राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे नाव सांगून सांगून काँग्रेसनं इतकं वर्ष राजकारण केलं त्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वर्ध्यातून काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेब यांनी केलं आहे असं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वर्ध्यामध्ये केलेलं आहे त्याच खासदार रामदास तळस यांचा नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी वर्धेत आले असता यावेळी त्यांनी आपले मत व्यक्त केले आहे तसेच मी पवार साहेबांचे आभार मानतो की त्यांनी वर्ध्यातून काँग्रेसला हद्दपार केलं त्यानंतर विजय संकल्प यात्रेला सुरुवात झाली यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते गण उपस्थित होते भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार दहा वर्ष खासदार म्हणून ज्यांनी उत्तम काम केलं आणि तुमच्या आशीर्वादाने पुन्हा पाच वर्ष मोदीजींच्या टीम मध्ये खासदार म्हणून जे निवडून जाणार आहे लाडके रामदास तळसजी यांचा फॉर्म भरण्याकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले आपले, आपले राज्याचे अतिशय धडाडीचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी या ठिकाणी मंचावर उपस्थित खासदार अनिल जी आमदार पंकज भैयारजी समीर भाऊ कुणावारजी दादारावजी केचे प्रतापजी अडसळ रामदासजी आंबेडकर अशोकजी उईके शिवसेनेचे नेते अशोकजी शिंदे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुबोधजी मोहिते सुनीलजी गफाट जयप्रकाशजी गुप्ता आशिषजी देशमुख जगदीश भाऊ गुप्ता राजेजी सराफ गणेशजी खार विजयजी आगलावे शरदजी शहारे ईश्वर बाळबुधे सरिताई गाखरे भाऊ वाघमारे सुमितजी वानखेडे सुधीरजी दिवे राजेशजी बकाणे राणाजी रणनवरे परिमलजी कांबळे मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे या हॉलमध्ये जेवढे लोक बसले आहेत त्यापेक्षा जास्त लोक बाजूच्या पेंडॉलमध्ये बसले आहेत ते मला पाहू शकतात पण मी त्यांना पाहू शकत नाही आहे तेव्हा पहिल्यांदा बाजूच्या पेंडॉलमधल्या सगळ्यांना मी नमस्कार करतो आज रामदासजींचा फॉर्म भरण्याकरता आपण सगळे एकत्रित झालो काल माननीय पवार साहेब या ठिकाणी येऊन गेले मी पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो जी गोष्ट आम्हाला जमली नाही ती पवार साहेबांनी करून दाखवली आम्ही काँग्रेस मुक्त वर्धाचा नारा दिला जिल्हा परिषद जिंकलो एक सोडून सगळ्या आमदारकीच्या जागा जिंकलो नगरपालिका जिंकलो नगर परिषद जिंकलो पण आम्हाला पंजाब मात्र गायब करता आला पवार साहेबांचे मनापासन आभार की पवारसाहेबांनी वर्धेतना पंजा गायब करून दाखवला जे आमचं स्वप्न होत ते पवार साहेबांनी पूर्ण केलं ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून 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 काँग्रेसनी इतके वर्ष राजकारण केलं त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातन काँग्रेसला हत्यपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू काय अवस्था आली आहे काँग्रेस वर्ध्यातनं हद्दपार पण हत्तपार तर केलं पण उमेदवारच सापडे ना उमेदवाराचा शोध चालू झाला कोणी उभा राहायलाच तयार नव्हतं मग एक उमेदवार काँग्रेस मधन त्यांनी आयात केला ते माझे मित्रच आहेत मला माहिती आहे की त्यांना पक्क माहिती आहे की नाव आपलं मोठं करावं या दृष्टीने त्यांनी राष्ट्रवादीच्या ठिकाणी तिकीट घेतलं तर काही हरकत नाही सगळ्यांना शुभेच्छा आहे लोकशाही आहे प्रत्येकाने लढलं पाहिजे पण एक गोष्ट निश्चितपणे आहे गांधीजींचं वर्धा न काँग्रेसचं न शरद पवारांचं ते मोदीजींचं आणि भाजपचं हे आता शिक्कामोर्तब झालेलं आहे आमच्या रामदास तळजींनी गेल्या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये सातत्याने भूमिका घेतली लोकसभेत असो लोकसभेच्या बाहेर असो सामान्य माणसात ते फिरत राहील हा एक असा खासदार होता की जो सातत्याने लोकांना उपलब्ध होता रामदासजी जनसामान्यांचे नेते म्हणून त्या ठिकाणी सगळ्या भागामध्ये उपलब्ध होते आणि म्हणूनच जनतेचं विलक्षण प्रेम हे रामदासजींना या ठिकाणी मिळालं आहे आणि तसेही रामदासजी पहिलवान आहे आणि आता तर कुस्तीगीर परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आता कुस्तीगीर परिषदेमध्ये कोणाचं पॅनल हरवलं माहिती आहे त्यांनी इतके वर्ष कुस्तीगीर परिषदेवर शरद पवार साहेबांचं सा पॅनल कब्जात होत शरद पवारांच्या कब्जात होती आमच्या पैलवानानं असा डाव टाकला की आता त्यांच्या हातून कुस्तीगीर परिषद निघाली आणि तळस साहेबांच्या हातामध्ये त्या ठिकाणी आली सर्व डावतेच माहिती आहे चेहरा भोळा आहे त्याच्यावर जाऊ नका वेळ प्रसंगी अशा प्रकारचा धोबी पछाड मारतात की समोरचा चितपड झाल्याशिवाय राहत आग नाही आणि म्हणून मला विश्वास आहे गेल्या दोन निवडणुका रामदास तळसजींना त्रेपन्न टक्के मतं मिळाली आहेत या तर मोदीजींची सुनामी आहे मागच्या काळात लाट होती है। आता लाट नाही आहे आता सुनामी आहे त्यामुळे रामदासजी आता साठ टक्के मतं आपल्याला घ्यावेच लागतील आणि मला विश्वास आहे समोर बसलेले जे लोक आहेत त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे आणि मोदीजी का नाम रामदासजी का काम अबकी बार अबकी बार 400 पार और तडजी साठ के पार साठ पर्सेंट के पार आपल्याला कल्पना आहे की मोदीजींनी दहा वर्षामध्ये देशाचं चित्र बदललं गरीब कल्याणाचा अजेंडा या देशामध्ये देशा दे मोदीजींनी राबवला आणि आश्चर्य बघा जगातले अर्थशास्त्री समजून नाही राहिले मोदी की मोदीजींनी जादू नेमकी काय केली जगात याची चर्चा आहे दहा वर्षामध्ये या देशामध्ये पंचवीस कोटी गरीब पंचवीस कोटी हे गरीबी रेषेच्या बाहेर आले जगातले अर्थशास्त्री म्हणतात हा नेमका कुठला अर्थशास्त्राचा सिद्धांत आहे जो आम्ही कधी शिकलोच नाही की गरीब कल्याणाचा अजेंडा चालवून जगातली अकरावी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था असलेला भारत अकराव्या व्यवस्थेवरनं पाचव्या जगातल्या सगळ्यात मोठ्या अर्थव्यवस्थेकडे येतो ही काय जादू मोदीजींनी केली हे देखील आज अर्थशास्त्री त्याचा अभ्यास करताय मोदीजींनी सांगितलं अर्थव्यवस्था जगातली पाचवी सगळ्यात मोठी मी केली पण मुडभर लोकांच्या भरोश्यावर नाही केली या ठिकाणी गरीबाला अधिकारिता देऊन अर्थव्यवस्थेला चालना दिली गरीबाला घर दिलं गरीबाला शौचालय दिलं गरीबाला गॅस दिला गरीबाला लाईट दिले गरीबाच्या घरी पाणी दिलं मुद्रासारख्या योजनेच्या माध्यमातून पन्नास कोटी गरीब आणि मध्यम वर्गीयांना त्या ठिकाणी कर्ज देऊन कामाला लावलं आणि मला सांगताना आनंद वाटतो माझी मातृशक्ती या ठिकाणी आहे पन्नास कोटी मुद्रा लोनचे जे कर्ज मिळाले त्यातले पंचवीस कोटी कर्ज महिलांना मिळाले आहेत या देशात पंचवीस कोटी महिलांना आपल्या पायावर उभा करणारा व्यक्ती जर कोणी असेल तर ते मोदीजी आहेत आणि तुम्ही तणस लक्षात ठेवा आता तुम्हाला तिकीट मिळालं पण पुढच्या वेळेस कोणी आपलं तिकीट पक्क समजू नका या ठिकाणी फक्त एक आमच्या ताई बसलेले आहेत बाकी सगळे पुरुष बसले आहेत आता तुमची संधी संपली आहे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी सांगितलं तेतीस टक्के लोकसभेच्या खासदार महिला असतील आणि तेहतीस टक्के विधानसभेच्या आमदार देखील महिला असतील आतापासन सवय करा एक रांग पुरुषांची तर सोबत एक रांग महिलांची करा नाहीतर तुम्हाला कोणी विचारणार नाही एवढं लक्षात ठेवा कारण मोदीजींनी आता गरीब कल्याणासोबत महिला कल्याणाचा अजेंडा हातामध्ये घेतलाय आणि महिलांचे असे आशीर्वाद मोदीजींच्या पाठीशी आहेत की मोदीजींना कोणी मागे टाकू शकत नाही आज तीन राज्यांच्या निवडणुकात देखील आपण बघितलं सगळे पोल पंडित सांगायचे भाजपचा पराजय होणार भाजपचा पराजय होणार पण त्यांना नारी शक्तीची ताकदच माहिती नव्हती ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी कर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल